नको चाकरी उधळून लावू लाथ मारून वावर परक्याचा. असा वीर हा अवतरला, तसा वैरीच थर थरला. वचनाची राखतो आब. हा मर्द मावळा शिवरायांचा वाघ, हा मर्द मावळा शिवरायांचा वाघ.
शेअर करा, आपापल्या व्हॉट्सअप स्टेटसवरती ठेवा. तारीख लक्षात ठेवा, अकरा ऑगस्ट. अकरा ऑगस्टला सकाळी अकरा वाजता पुण्यातल्या प्रत्येक मराठ्याने सारसबागेजवळ यायचंय. अखंड मराठा समाजाची भव्य शांतता रॅली संघर्ष योद्धा माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली, आणि ती आपल्याला यशस्वी करायची आहे. आपल्या लेकराबाळच्या, आपल्या पुढच्या पिढीच्या भविष्याचा, त्यांच्या शिक्षणाचा प्रश्न आहे. काहीच कारण देऊ नका. बायका पोरांसकट झाडून उतरा रस्त्यावरती. हा, घरामध्ये जखड वयोवृद्ध व्यक्ती असतील किंवा क्रिटिकल इलनेसचा कोणी पेशंट असेल तर त्यांना तेवढं घरात ठेवा. बाकी एकाही मराठ्याने घरात राहता कामा नये. जरांगे पाटील स्वतः क्रिटिकल असून सुद्धा इतकं जीव तोडून काम करत आहेत, त्याच्यामुळे धडधाकट मराठ्यांनी काहीच कारण देता कामा नये.
आली काठ तोडून लाट वादळी आज ठरवून जिंकण्याधिकार. भारी नाद आपला ध्यास पेटती आग उरामंदी धग धगता अंगार. असा वीर हा अवतरला, तसा वैरीच थर थरला. वचनाची राखतो आब. हा मर्द मावळा शिवरायांचा वाघ, हा मर्द मावळा शिवरायांचा वाघ, हा मर्द मावळा शिवरायांचा वाघ.